एका आंब्याची किंमत ऐकून तुम्ही व्हाल थक्क. या आंब्याची नांदेड जिल्ह्यात जोरदार चर्चा. आंब्याचा सीझन सुरू झालाय. हापूस, दसेरी, केशर, गावरान यांसह विविध प्रकारचे आंबे आता बाजारात उपलब्ध होते. परंतु सध्या नांदेडमध्ये एका आंब्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या आंब्याची चर्चा होणं देखील साहजिकच आहे, कारण या एका आंब्याची किंमत ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल. miyazaki असं या जापनीज आंब्याचं नाव आहे. जगातील सर्वात महागडा आंबा म्हणून या आंब्याची ओळख आहे. या miyazaki या एका आंब्याची किंमत तब्बल 10,000 रुपये एवढी आहे. नांदेडच्या भोकर तालुक्यातील भोसी या गावच्या नंदकिशोर गायकवाड या तरुण शेतकऱ्यानं या जापनीज आंब्याचा आपल्या खडकाळ माळ रानावर यशस्वी प्रयोग केलाय. हा आंबा एवढा महाग का असावा याची कारणं या आंब्यात साखरेचं प्रमाण कमी असून विविध आजारांवर हा आंबा गुणकारी असल्याचा दावा शेतकऱ्यानं केला आहे. 2 वर्षापूर्वी नंदकिशोर गायकवाड यांनी फिलिपाईन्स येथून miyazaki नावाच्या आंब्याची 10 रोपे मागवली. योग्य पद्धतीनं या आंब्याची लागवड करून आपल्या इतर आंब्यांसारखीच या आंब्याची देखील योग्य संगोपन केलं. यावर्षी या आंब्याच्या झाडांना आंबे लागण्यास सुरुवात झाली आहे. नांदेडमध्ये भरलेल्या कृषी प्रदर्शनात या आंब्याची मोठी चर्चा झाली. नंदकिशोर गायकवाड यांच्याकडे 12 एकर माळरान जमीन आहे. या माळरान जमिनीवर ते वेगवेगळे प्रयोग करतात. त्यांच्याकडे विविध प्रकारच्या फळाच्या बागा आहेत. केशर, दसेरी, हापूस, राजापुरी यांसह विविध प्रकारची आंब्याची झाडं आहेत. यातून त्यांना दरवर्षी चांगलं उत्पन्न देखील मिळतं. ऑनलाईन बाजारात miyazaki एका आंब्याला 10,000 रुपये भाव मिळत असून पुढच्या वर्षी या आंब्याची बाग वाढवणार असल्याची माहिती नंदकिशोर गायकवाड यांनी दिली आहे.
मी नंदकिशोर दिगंबरराव गायकवाड, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका भोकर, जिल्हा नांदेडचा येथील शेतकरी आहे. मी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुण्यामध्ये होतो त्यावेळेस मला माझ्या वाचनात आले की जगामध्ये सगळ्यात एक महागडा आंबा आहे, त्याचं नाव आहे miyazaki. त्याबद्दल माहिती घेतली आणि त्यावेळेस माझ्या मनात विचार आला की आपल्या शेतामध्ये केशर आंब्याबरोबर या झाडाची पण लागवड केली पाहिजे म्हणून. ज्यावेळेस याचं मी कोविडमध्ये गावाकडे आल्याच्या नंतर या झाडाबद्दल माहिती घेऊन फिलिपाईन्स झाड मागवले. त्यावेळेस एक झाड 6500 रुपयाला मिळालं. 10 झाडं आणून मी माझ्या शेतामध्ये लागवड केली. याची बाग करणं फार अवघड होतं, जास्त महाग असल्यामुळं करू शकलो नाही. 10 लावलो आणि माझ्या रोपवाटिका सृष्टी नावाची रोपवाटिका माझी आहे, त्याच्यातून मी देशी आंब्यावर याची ग्राफ्टिंग करून जास्त आता झाडं इतर शेतकऱ्याला देण्यासाठी आणि मला केशरच्या बागेबरोबर याची एक बाग करण्यासाठी जास्त झाडं बनण्याचं माझं काम चालू आहे.
किंमत तब्बल 10,000 रुपये सांगण्यात येते, म्हणजे विक्रीसाठी कुठं म्हणजे ऑनलाईन प्रकारची विक्री होईल का नाही?
आता बाकीच्या जसं झारखंड, पश्चिम बंगाल या शेतकरी इथल्या शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्रातील एक परभणी शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी 10,000 रुपयाला एक ऑनलाईन एक वेबसाईटवर टाकून माहिती देऊन त्यांनी विक्री केलेली आहे.
Loknayak news.